गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
शुभ दिवस आहे म्हणून आपल्याला गावच्या कार्यक्रमासाठी लग्न, वास्तुशांती हे एका घरातलं काम आहे. त्यांनी जी सूचना मांडली ती त्यांचं स्वतःचं मत, त्यांच्या समाजातल्या लोकांचं मत त्यांनी मांडलंय, त्याचाही आपण आदर केला पाहिजे.
नक्की.
आणि जी काही सगळ्यांची भावना आहे ती आपण स्वामीजींच्या कानावर घालू.
गडहिंग्लजच्या श्री महालक्ष्मी मंदिराच्या सभागृहाच्या बांधकामासाठी तब्बल सव्वा सहा कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या सभागृहाच्या बांधकामाच्या शुभारंभासंबंधित नियोजनाची मीटिंग सद्गुरू बाळूमामा देवालय येथे संपन्न झाली.
भूमिपूजन, दुसरं पायाभरणी आणि तिसरं तुमचं वास्तुशांती. या प्रत्येक कार्यक्रमामध्ये लोकसहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे. हे लोकभावनेचं काम आहे. ह्याच्यामध्ये लोकांच्या भावना गुंतलेल्या आहेत, त्या भावनांचा आदर करा आणि सर्वसमावेशक सगळ्यांनी मिळून तीन मोठे कार्यक्रम करायचे आहेत, याच्याशी मी स्वतः सहमत आहे.
जेवण हाय नाही कसं समजणार?
अहो आता तुम्ही एक घरची वास्तुशांती किंवा पायाभरणी करताना जोडी म्हणा घरात त्याची विचार करतायत ना.
आपल्याकडे पैसे लिमिटेड आहेत किंवा वर्गणी गोळा करायला पाहिजे, परत त्यासाठी बाहेर वेगळा फंड तयार करायला पाहिजे, ते असलं तर ते सूचना येऊ समोर.
किती दिवस झालं भूमिपूजन हो?
आता
परवाच केलंय की नाही? मंदिर नव्ह सभा मंडप आहे.
मंदिर आणि सभामंडप हा एकच आहे, त्यामुळे त्याच्यात दोन विभागणी करू नका.
आमच्या इथं मराठा समाजमध्ये होळीमध्ये शिमगा असतो, त्यामुळे लगेच दुसरा शिमगा आहे. तुम्ही विचार करा आणि निर्णय घ्या.
कोणतरी चुकीचं बोलायला असला की तो हकदार तेवढाच पुढं. त्या दिवशी तुम्ही मुश्रीफ साहेब वगैरे सगळे आलेले महाराज वगैरे, कुठल्या हकदाराला तुम्ही पुढे बोलवला नारळ फोडायला? भांडायला तेवढा हकदारांना बोलवतो इथं. तुम्ही ट्रस्टी आणि पंच कमिटी तुम्ही सगळ्यात चांगलं काम करायला आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे.
लक्ष्मी मंदिर हे गडहिंग्लजची एक अस्मिता आहे आणि ती अस्मिता टिकवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. सगळ्यांनी मिळून सगळ्यात महत्त्वाचं ट्रस्टी असतील आणि सगळ्यात पहिले त्यांचे मानकरी आणि हकदार जे कोण असतील यांनी पहिल्यांदा बसावं. त्यांच्या चर्चा केल्यानंतर ज्या काय प्रमुख प्रत्येक गोष्टीच्या स्टेप्स असेल, म्हणजे आजची पाया भरणी असेल, मग त्यानंतर चौकट पूजन असेल किंवा अशा ज्या मुहूर्ताच्या ज्या गोष्टी आहेत त्या मग सगळ्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या तारखा ठरवल्या जाव्यात, एवढीच माझी एक सूचना इथं मला थोडीशी मांडावीशी वाटली. कारण हा सगळा विषय हा संपूर्ण गडहिंग्लज शहराचा आहे, तालुक्याचा आहे. बाहेरच्यापासून येणारे भाविक इथं फक्त येत असतात आणि त्यांच्याही अस्मितेचा प्रश्न असल्यामुळं माझं तुझं न करता सगळ्या ट्रस्टींनी सगळ्या गावाला आणि मान या पंच कमिटीने सुद्धा सगळ्या गावाला विश्वासात घेऊन सगळ्या महिलांनी मानकरींना एकत्र करून घेऊन हा कार्यक्रम शेवटपर्यंत ऐतिहासिक पद्धतीनं हा कार्यक्रम व्हावा.
आता काय करा, ट्रस्टी आणि पंच कमिटी बसा आणि निर्णय घ्या. याच्यावर असं करू नका.
यावेळी सर्वानुमते सभागृह बांधकाम शुभारंभ सोहळा देखील जास्तीत जास्त संख्येने करण्याचे ठरले. वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या सोहळ्यासाठी नागरिकांनी दुर्डी आणि गारवा आपल्या स्वेच्छेने आणण्याचे आवाहन श्री देवी महालक्ष्मी सभागृह मंडप समितीने गडहिंग्लजकरांना केले आहे.
शहरामधील महालक्ष्मी मंदिराचे जे बांधकाम सुरू आहे त्या बांधकामाचा पायाभरणी समारंभ करण्याच्या दृष्टीनं त्याच्या नियोजनासाठी आजची ही बैठक इथं ट्रस्टी आणि यात्रा कमिटी यांच्यामार्फत आणि गावातील सर्व भक्तमंडळी, मानकरी, हक्कदार या सर्वांच्या संमतीनं उद्या बारा तारखेचा कार्यक्रम आपण पार पार पाडायचा किंवा पायाभरणी केव्हा करायची त्याच्या नियोजनासंदर्भामध्ये आजची ही बैठक इथं आपण आयोजित केली होती. आजच्या या बैठकीमध्ये सरळ असं एक सर्व लोकांचा सूर आला की कार्यक्रम हा अगदी तोंडावर न घेता, ताबडतोब न घेता थोड्याशा भव्य प्रमाणामध्ये आपण तो कार्यक्रम घ्यावा आणि तो वीस तारखेला आपण घ्यावा आणि त्यासाठी निडसोशी महास्वामीजींची संमती या निमित्ताने घेतली आणि आजची सभा संपन्न झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये या पायाभरणीचा समारंभ करण्याचं सर्व सर्वानुमते ठरवण्यात आलं.
ಇಪ್ಪತ್ತು ತಾರೀಕು ರೀ, वीस तारखेला दहा दहा वाजता. ओके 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 वीस तारखेला दहा वाजता टायमिंग. स्वामी बोलत त्यांनी गडबडीत पाहिजे म्हणून सांगितले होते म्हणे. होळी माहिती होतं ते.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.